जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात अनोखी परंपरा, कला, संस्कृतीचे संवर्धन व जतन दस-याच्या दिवशी लंकापती न्याय प्रविष्ट महात्मा राजा रावणाची पिंपळसोंड तातापाणी येथे जयजयकार करीत रावणाच्या ताटीची केली जाते महापूजा. दसरा निमित्ताने राजा रावणाचे दहन करण्यापेक्षा आज माणसातील दुर्गुण राक्षसाचे दहन करा. भारतभूमी ही महान साधुसंत, रामायण, महाभारतातील थोर महापुरुषांची, नवरत्नांची, कला, संस्कृती, वसुधैव कुटुंबक्म अशी विचारधारा असलेली पवित्र अशी भूमी आहे. विविधतेत एकता तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या चालीरीती, रूढी परंपरा असल्या तरी विविधतेत एकता आहे, त्यामुळेच भारत हे एक बलशाली राष्ट्र होत आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील पिंपळसोंड पैकी तातापाणी उंबरपाडा हे छोटेसे अगदीच दोनशे सव्वा दोनशे लोकवस्तीचा पाडा गुजरात सीमेलगत वसलेले आहे. या परिसरातील आदिवासी बांधवांनी अद्यापही आदिवासींच्या रूढी, कला, पेहराव, बोलीभाषा, परंपरा, संस्कृती, खाद्यसंस्कृती, चालीरीतीची जतन करण्याबरोबरच नैसर्गिक साधन संपत्तीचे जतन व संवर्धन करीत आहेत. येथील आदिवासी कलाकार माजी सैनिक शिवराम चौधरी हे पन्नास ते पंचावन्न वर्षापासून दस-याच्या दिवशी लंकापती राजा रावणाच्या ताटीची, मुखवट्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करीत आहेत. या पाड्यावर तातापाणी माता कणसरा आदिवासी कला पथक असून सापुतारा फेस्टिवलमध्ये दरवर्षी सहभागी होत असतात. तसेच त्यांनी बनवलेले मुखवटे दिल्लीच्या लाल किल्लाच्या मंचावर गेल्या प्रजासत्ताक दिन नाचविले आहेत. शिवराम चौधरी हे बोहाड्याची सोंगे हुबेहूब तयार करतात. त्यांनी तयार केलेले मुखवटे बिग बी अमिताभ बच्चन यांनी गुजरात सरकारच्या पर्यटन विकास महामंडळाने केलेल्या जाहिरातीमध्ये वापर केला आहे. नुकताच महाराष्ट्र राज्य पर्यटन महामंडळ नाशिक सांस्कृतिक वारसा महोत्सव साजरा करण्यात आला आहे. बिग बी यांनी शिवराम चौधरी या कलाकाराचे कौतुक केले आहे. दरवर्षी वर्षी नऊ ऑगस्ट रोजी वणी येथे जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त बिरसा मुंडा चौकात राजा रावणाची ताटीची मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी तसेच हातरुंडी येथील भोवाडा लोककला उत्सवात माजी आमदार जीवा पांडू गावित, विद्यमान खासदार भास्कर भगरे यांनी रावणाची ताटी डोक्यावर परिधान नृत्य केले आहे. मात्र या आदिवासी कलाकाराकडे आदिवासी विकास विभागाचे दुर्लक्ष केले आहे. या कलाकारांकडे बोहाड्यातील शंभरपेक्षा जास्त कलाकृती तयार केलेल्या वस्तू आहेत. या वस्तूचे जतन व संवर्धन करण्याकरिता दुर्लक्ष केले आहे. या कलाकारांकडे बोहाड्यातील शंभरपेक्षा जास्त कलाकृती तयार केलेल्या वस्तू आहेत. या वस्तूचे जतन व संवर्धन करण्याकरिता, सुरक्षित ठेवण्याकरिता सांस्कृतिक कला केंद्र भवनाची आवश्यकता आहे. आदिवासी भागात दरवर्षी होळी सणानंतर बोहाडा उत्सव साजरा केला जातो. यामध्ये देवी, देवता, रामायण, महाभारतातील तसेच पशु, पक्षी, वन्यजीव या सर्वांचे मुखवटे नाचविले जातात.
त्यामध्ये मानाच्या रावणाची ताटी नाचविणे हे मुख्य आकर्षण असते. पूर्वी आदिवासी समाजात आवण विकेन पण रावण बांधेन असे गर्वाने म्हटले जात असे. याचा अर्थ बोहाड्यातील रावणाच्या ताटीचा लिलाव हा सर्वात मोठ्या रक्कमेचा असतो. बोहाड्यात रावणाच्या ताटीची मिरवणूक काढण्यात येते. शिवराम चौधरी यांनी रावणाची ताटी जतन करून ठेवली आहे. आदिवासी बांधव लग्नात किंवा एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमात रावण चाळ्यावर सुंदर नाचकाम करतात. दस-याच्या दिवशी रावणाच्या ताटीची मनोभावे पूजा केली जाते. एकीकडे रावणाला दुष्ट समजले जाते, अंधकार या वाईट गोष्टीचे प्रतीक मानले जात असले तरी आजही तातापाणी उंबरपाडा पीठ सारख्या अतिदुर्गम आदिवासी भागात समाजाकडून रावणाला आदर्श मानले जात आहे. भविष्यात रावणाचे मंदिर बांधण्याचा मानस आहे. याकरिता समाजाने हातभार लावावा. रावण हा जरी अहंकारी पुरुष होता तरी मात्र महिलांचा रक्षणकर्ता होता हे निर्विवाद सत्य आहे. तसेच आदिवासी समाजात स्त्रीभ्रूण हत्या केली जात नाही. महिलांवर अन्याय, अत्याचार, बलात्कार, जबरदस्ती, बळजबरी कदापिही केली जात नाही. आदिवासी समाजात महिलांना स्वनिर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आहे. आदिवासी महिला आत्महत्या करीत नाहीत. आमच्या समाजात मुलगा मुलगी अशा भेदभाव केला जात नाही. परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहिले जात नाही. असे एक ना अनेक गुण राजा रावणाचे अंगीकारण्यासारखे आहेत. रावण हा कर्तव्यदक्ष राजा होता, त्यामुळे काही गुण अंगीकारण्यासारखे आहेत. त्यामुळे रावणाची पूजा केल्याने काहीही बिघडत नाही. आज राम रावण या महात्मा राजाबाबत सुंदोपसुंदी समाजात सुरू असली तरी या दोन्हीही महान कर्तव्यदक्ष राजांचे चांगले गुण अंगीकारणे आवश्यक आहे. माझ्या नावातच राम असल्याने मला दोन्हीही बाबत सन्मान व आदर आहे. रावणाचे दहन कशासाठी त्यावेळचे कोणी बघितले, याहीपेक्षा आजच्या जिवंत माणसातील वाईट अपप्रवृत्तींचा नायनाट करण्यासाठी आपणच आल्यापासून सुरुवात करून समाजातील अनेक रावण संपविले पाहिजेत. उगीचच लंकापती राजा रावणाला दोषी ठरवू नये, हेच समाजाकडून अपेक्षा, असे ते सांगतात. पेसा कायद्याअंतर्गत आदिवासी लोकसंस्कृतीचे जतन व संवर्धन करण्याकरिता या कलाकाराला आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील अधिकारी यांनी सांस्कृतिक भवनाची व्यवस्था करून दिली तर या रामायण महाभारतातील मुखवटे कलाकृतींचे व आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धन करता येईल. याकरिता आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी शिवराम चौधरी, माजी सैनिक, बोहाडा उत्सव कलाकार, पिंपळसोंड उंबरपाडा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आदिवासी कलारूढी, परंपरा, लोकसंस्कृती, संस्कृती, सदाचार, गाणी, देवपूजा केली जाणारी निसर्गपूजा, आदिवासी वाद्य आज तरुण पिढी विसरत चालली आहे. समाजातील चांगल्या चालीरीती टिकविणे हे आज तरुणांपुढे आव्हान उभे राहिले आहे. काही आदिवासी बचाव कृती समिती, आदिवासी एकता परिषद, मूळनिवासी मुक्ती मंच यासारख्या सामाजिक संघटना पुढे सरसाल्या आहेत. हा आशेचा किरण आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ते पदाधिकारी आले, त्यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी मंचावरती यायचं आहे. पिंपळगाव बसवंत येथील काही वर्षापूर्वी बंद केलेले रावण दहन हे समाजकंटकांनी जाणून बुजून तीन वर्षापूर्वी एकदा दहन केले होते, पण आपल्या आदिवासी महात्मा रावण फिल्म फाउंडेशन व आदिवासी मुलगुलाम सेना यांच्यातर्फे पिंपळगाव सरपंच वाडीवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खरं तर ही परंपरा बंद झाली पाहिजे, पण पुन्हा ती फोफावत आहे.